नमस्कार, मी Dr. omkar ninganure. ज्या व्यक्तींना कावीळ झाली आहे, बिलरुबीन काउंट जास्त आहे, अशा व्यक्तींसाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. लिव्हरच्या रुग्णांनी खरडा, दही, तेलकट पदार्थ, साधे मीठ, तूप, लोणी, दुधाचे जड पदार्थ हे सर्व टाळावेत. लिव्हरच्या रुग्णांनी सफरचंद, चिकू, डाळिंब, पेरू, स्ट्रॉबेरी ही सर्व फळे खावे. लिव्हरच्या रुग्णांनी बिटाचा रस, काकवी, उसाचा रस हा दररोज घ्यावा. गुडूची, त्रिफळा, कुटकी, कालमेघ, पुनर्नवा ह्या सर्वांचे चूर्ण एकत्रित करून सकाळी व संध्याकाळी 2-2 चमचे एक वाटी कोमट पाण्यातून घ्यावे. याच्यामुळे लिव्हरला आलेली सूज कमी होईल, डोळे पिवळे पडले असेल तर तेही कमी होईल, बिलरुबिनचा काउंट कमी होईल. करून पहा. Thank you.